Hello friends, you're welcome again in my YouTube channel A Big Zero. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे Had better. प्रेझेंटमध्ये किंवा फ्युचरमध्ये जर तुम्हाला एखाद्याला चांगली गोष्ट सुचवायची असेल, अमुक करणं चांगलं राहील किंवा तमुक करणं चांगलं राहील किंवा हे करणं बरं किंवा ते करणं बरं असं म्हणायचं असेल तर तुम्हाला Had better क्रियापदाचं पहिलं रूप घेऊन वाक्यरचना तयार करता येते. बघा वाक्य बघा, तू इंग्लिश बोलणं चांगलं राहील किंवा तू इंग्लिश बोलणं बरे. आपण शुद्ध मराठी बोलताना अशा सर्रास वाक्यांचा वापर आपण करत असतो. तू इंग्लिश बोलणं चांगलं राहील. आपलं हॅड बेटरच्या स्ट्रक्चरचा वापर करून आपलं वाक्य तयार करायचं आहे. बघा, सब्जेक्ट घ्यायचा आहे आपल्याला, नंतर Had better घ्यायचं आहे, क्रियापदाचं पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट घेऊन फुल स्टॉप द्यायचा आहे. बघा, तू या मराठी कर्त्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, यू हे सर्वनाम घ्यायचं आहे. नंतर काय घ्यायचं आपल्याला, had better. You had better, you had better आणि बोलण्यासाठी शब्द आहे speak. You had better speak English. Tu English बोलणं चांगलं राहील किंवा तू इंग्लिश बोलणं बरे. लक्षात घ्या, Had better is a strong expression. We use it in present and future tense. If we think there will be negative result if someone doesn't do what is expected or suggested. कोणी अपेक्षित जर करणं करत नसेल किंवा करणार नसेल आणि त्याला ते सुचवून द्यायचं असेल, त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागेल, Had बेटरचा आणि क्रियापदाचा पहिल्या रूपाचा वापर करून आपल्या त्याला सुचवू शकतो. बाबा तू हे तमुक करणं चांगलं राहील, बाबा हे तू अमुक करणं चांगलं राहील किंवा हे करणं बरे, हे करणं बरं असं म्हणू शकतो. ओके, असं आपण सहज म्हणू शकतो. तर बघा, तू इंग्लिश बोलणं चांगलं राहील, You had better speak English. तू जाणं चांगलं राहील, You had better go. तू हे ठिकाण सोडणं चांगलं राहील, You had better leave this place. आपण परीक्षे अगोदर सर्व विषयांचा अभ्यास करणं चांगलं राहील, We had better review all subject before the exam. तू काळजी घेणं चांगलं राहील, You had better take care yourself. तू तुझी काळजी घेणं चांगलं राहील. पोलीस येण्या अगोदर आपण निघून जाणं चांगलं राहील, We had better leave before police come. Police येण्या अगोदर आपण जाणं चांगलं राहील. तू हे वाचणं चांगलं राहील, You had better read this.
तू तेथे जाणं चांगलं राहील. You had better go at there. तू तिथे जाणं चांगलं राहील. तू येथे येणं चांगलं राहील. You had better come here. तू येथे येणं चांगलं राहील. बघा, हॅड बेटरच्या साह्यानं आणि क्रियापदाच्या साह्यानं आपण काय करू शकतो? वाक्य तयार करू शकतो. तर बघा, आपल्याला ह्या वाक्याचं निगेटिव्ह सुद्धा करता येतं. जस्ट काय करायचं आहे, आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे, हॅड बेटर लिहायचं आहे आणि नंतर नॉट आणि क्रियापदाचं पहिलं रूप घेऊन ऑब्जेक्ट आणि फुल स्टॉप द्यायचा आहे. तर तू इंग्लिश न बोलणं चांगलं राहील किंवा तू इंग्लिश न बोललेलं बरं किंवा न बोलणं बरे असं आपण सुद्धा म्हणू शकतो. तर तू या कर्त्यासाठी आपला यू हे सर्वनाम घ्यायचं आहे. न बोलणं चांगलं राहील किंवा न बोललेलं चांगलं राहील साठी आपल्याला घ्यायचं आहे had better not. Had better not आणि बोलण्यासाठी शब्द आहे क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे speak English. You had better not speak English. तू इंग्रजी न बोलणं चांगलं राहील किंवा तू न बोललेलं चांगलं राहील. You had better not speak English. तू न येणं चांगलं राहील. You had better not come here. तू येथे न येणं चांगलं राहील. You had better not come here. तू तेथे न जाणं चांगलं राहील. You had better not go at there. तू तिचा पाठलाग न करणं चांगलं राहील. You had better not follow her. तू तिचा पाठलाग न करणं चांगलं राहील. बघा, अशा अर्थाने आपण काय करू शकतो, जस्ट सब्जेक्ट हॅड बेटर त्याच्यानंतर नॉट आणि क्रियापदाच्या पहिल्या रूपाचा वापर आपण करून वाक्य तयार करू शकतो. आता हे झाले पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वाक्य. ह्या वाक्याचा आपण काय करू शकतो, व्हर्बल क्वेश्चन सुद्धा करू शकतो. आता ह्या वाक्याचा आपल्याला काय करायचं आहे, व्हर्बल क्वेश्चन तयार करायचा आहे. आपला क्वेश्चन सुद्धा तयार करता येतो. तू इंग्रजी बोलणं चांगलं राहील का? बघा, हे वाक्य आपण लिहू शकतो, तू इंग्लिश बोलणं चांगलं राहील का? तर आपल्याला जस्ट काय करायचं आहे, हॅड घ्यायचं आहे, नंतर सब्जेक्ट घ्यायचा आहे, बेटर घ्यायचा आहे, नंतर क्रियापदाचं पहिलं रूप घेऊन ऑब्जेक्ट घ्यायचा आहे आणि क्वेश्चन मार्क घ्यायचा आहे. बघा, तू इंग्लिश बोलणं चांगलं राहील का हे वाक्य आपल्याला करायचं आहे. तर आपला हॅड नंतर सब्जेक्ट, बेटर, क्रियापदाचं पहिलं रूप, ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क घेऊन आपल्याला व्हर्बल क्वेश्चन तयार करता येतो. तर आपल्याला अशा वाक्याची सुरुवात कशाने करायचं आहे, हॅडनं तयार करायची आहे. बघा, अशा वाक्याची सुरुवात आपल्याला हॅडने करायचं आहे. हॅड नंतर सब्जेक्ट घ्या, तू साठी आपल्याला काय घ्यायचं आहे, यू घ्यायचं आहे. हॅड you नंतर आपल्याला काय करायचं आहे, बेटर घ्यायचं आहे. हॅड you better, आणि क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे. बोलण्यासाठी शब्द आहे speak. Had you better speak. आणि आपल्याला काय विचारायचं? इंग्रजी. इंग्रजी बोलणं चांगलं राहील का? इंग्लिश हा शब्द घेऊन क्वेश्चन मार्क देऊन वाक्य पूर्ण करा. तू इंग्लिश बोलणं चांगलं राहील का? Had you better speak English. Had you better speak English. Tu English बोलणं चांगलं राहील का? ह्या वाक्याचं सुद्धा आपल्याला क्वेश्चनचं निगेटिव्ह करता येतं. बघा, जस्ट काय करायचं आहे, हॅड नंतर सब्जेक्ट घ्यायचा आहे आणि बेटर not लिहायचं आहे. Had you better not speak English. Tu English न बोलणं चांगलं राहील का, असं सुद्धा आपण म्हणू शकतो. तू येथे येणं चांगलं राहील का? Had you better come here. तू इथे येणं चांगलं राहील का? तू शिकणं चांगलं राहील का? Had you better learn. तू हे शिकणं चांगलं राहील का? Had you better learn this. तू इथून जाणं बरं राहील का किंवा चांगलं राहील का? तू इथून जाणं चांगलं राहील का? Had you better leave from here. तू इथून जाणं चांगलं राहील का? मित्रांनो, हॅड बेटरच्या साहाय्यानं आपण positive, negative, verbal, positive, verbal, negative आणि डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन सुद्धा आपण तयार करू शकतो. तर मित्रांनो, हा झाला पॉझिटिव्ह क्वेश्चन. आता आपल्याला ह्याचा निगेटिव्ह क्वेश्चन सुद्धा करता येतो. जस्ट आपल्याला काय करायचं आहे, सेम हॅड न क्वेश्चनची सुरुवात करायचं आहे, सब्जेक्ट घ्यायचा आहे, बेटर घ्यायचा आहे, नंतर मात्र नॉट घ्यायचा आहे आणि क्रियापदाचा पहिल्या रूपाचा वापर करून आपण ऑब्जेक्ट लिहून क्वेश्चन मार्क देऊ शकतो. बघा, हॅड नंतर सब्जेक्ट, बेटर not, नंतर क्रियापदाचं पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट घेऊन आपलं वाक्य करायचं. तू इंग्लिश न बोलणं चांगलं राहील का? बघा, तू इंग्लिश न बोलणं चांगलं राहील का, ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, निगेटिव्ह क्वेश्चन, वर्बल क्वेश्चन विचारायचा आहे. तर बघा, आपल्या वाक्याची सुरुवात कशाने करायची आहे, हॅड न करायची आहे. नंतर घ्या काय घ्या, सब्जेक्ट घ्या. तू साठी आपल्याला काय घ्यायचं आहे, यू घ्यायचं आहे. हॅड you, नंतर काय घ्यायचं आपल्याला, बेटर घ्यायचं आहे. हॅड you better, नंतर काय करा, not not घ्या. बघा, हॅड you better not आणि स्पीक क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायला सांगितलेलं आहे. Had you better not speak English म्हणजे तू इंग्लिश न बोलणं चांगलं राहील का, म्हणजे निगेटिव्ह वर्बल क्वेश्चन तुम्हाला इथे विचारता येतो.
Had you better not speak English? Tu English न बोलणं चांगलं राहील का? तू इथून जाणं चांगलं राहील का? Had you better go from here. Okay, तू इथून न जाणं चांगलं राहील का? Had you better not go from here. तू अभ्यास करणं चांगलं राहील का? Had you better do study. तू अभ्यास करणं चांगलं राहील का? तू अभ्यास न करणं चांगलं राहील का? Had you better not do study. बघा, तू रडणं चांगलं राहील. काय येईल वाक्य आपण? You had better cry. तू न रडणे चांगलं राहील. You had better not cry. तू रडणं चांगलं राहील का? Had you better cry. तू न रडणं चांगलं राहील का? Had you better not cry. तू त्याची वाट पाहणं चांगलं राहील. You had better wait for him. तू त्याची वाट न पाहणं चांगलं राहील. You had better not wait for him. तू त्याची वाट पाहणं चांगलं राहील का? Had you better wait for him. तू त्याची वाट न पाहणं चांगलं राहील का? Had you better not wait him. तू त्याची वाट न पाहणं चांगलं राहील का? अशा पद्धतीनं मित्रांनो आपला वेगवेगळी वाक्य तयार करता येतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कळवा आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी वेगवेगळ्या वाक्यांची लिस्ट दिलेली आहे. त्या वाक्यांचं तुम्हाला काय करायचं आहे, तर त्या वाक्यांचं तुम्हाला इंग्लिशमध्ये हॅड बेटरच्या साहाय्यानं तुम्हाला त्याचं ट्रान्सलेशन करायचं आहे किंवा हॅड बेटरच्या साहाय्यानं आणि क्रियापदाच्या पहिल्या रूपानं तुम्हाला तर इंग्लिशच्या वाक्यामध्ये तुम्हाला रूपांतर करायचं किंवा बदल करायचा आहे. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्र परिजनांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. या व्हिडिओच्या द्वारे किंवा या चॅनलच्या द्वारे आपण काय करतोय, इंग्रजी सहजतेनं सोप्या पद्धतीनं बोलण्यासाठी तुम्हाला शिकवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आपलं सहकार्य मला लाभत राहील. तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिजनांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thanks for watching my friend. See you in next video. Bye.